नमस्कार, गोष्ट पुण्याची या loksatta ऑनलाईनच्या विशेष मालिकेत तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, समर्थ रामदास स्वामींनी भारतभर भ्रमंती करून बलोपासनेचं महत्त्व लोकांना पटवून दिलं. त्या समर्थांनी पुण्यामध्ये एक तालीम बांधली आणि त्या ठिकाणी मारुतीचं मंदिरही बांधलं आणि बलोपासनेचं महत्त्व स्थानिक लोकांना पटवून दिलं. ती तालीम म्हणजे देवळाची तालीम. चला तर आजच्या गोष्ट पुण्याचीच्या भागामध्ये या देवळाच्या तालीमीला भेट देऊयात आणि तिचा इतिहास जाणून घेऊयात.
नमस्कार, मी देवळाच्या तालमीचा अध्यक्ष, ट्रस्टी व वस्ताद पैलवान विश्वास विठोबा मानकर. पूर्वी शिवकाळामध्ये ह्या भागात Pune शहराचं नाव पुनवडी होते. त्या टायमाला Pune शहराचा मध्यवर्ती भाग म्हणजे Shaniwar Wadaचा परिसर, शनिवारपेठ, सदाशिवपेठ हा भाग मूळ होता आणि आउटसाईडचा परिसर म्हणजे मागासलेला, म्हणजे कसं जंगल हे ते तुरळक वस्ती, तिथं कष्टकरी लोक राहत होते. म्हणजे त्या कष्टकरी लोकांमध्ये लोहार, भोई लोक, परीट लोक की महाराजांचे मावळे लोक असे आउटसाईडला राहत होते. आणि 1660 साली समर्थ रामदास स्वामींनी शक्ती बल उपासना करण्याकरता तरुणांमध्ये व्यायामाची आवड आणि तरुण हा सुदृढ शरीरयष्टीचा पाहिजे, स्वराज्याच्या कामी आला पाहिजे म्हणून बलोपासनाकरता महाराष्ट्रात त्यांनी मारुतीची मंदिरं स्थापनाला सुरुवात केली. 1660 साली ते इकडं आले. त्यांना हा परिसर इतका आवडला की त्यांना नाही का प्रचंड असे त्यांनी जाज्वल असे तेजस्वी अशी मूर्तीची म्हणजे 5.25 फूट मूर्ती अखंड पाषाणातल्या मारुतीरायांची मूर्तीची स्थापना केली. ती जागा प्रचंड वडाचं झाड होतं, कडनी मोकळी जागा होती खूप आणि ती मोडक नावाच्या एका प्रसिद्ध व्यक्तीची होती. त्यांनी मंदिराला जागा दिली आणि तालमीला मंदिराच्या शेजारी तालीम झाली म्हणून देवळाची तालीम, देवळात तालीम असल्यामुळे देवळाची तालीम म्हणून नाव तेव्हापासून प्रसिद्ध झाले. तेव्हापासून त्यानंतर मग स्वातंत्र्यपूर्व काळात आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके हे जानाईच्या मळाचे तिकडे जंगल असताना ब्रिटिशांपासून लपून छपून तिथं शस्त्रास्त्राचे दांडपट्टा हे ते ते त्यांच्या चेल्यांना यांना शिक्षण देत होते. त्यांच्या हाताखाली बरेच क्रांतिकारक झाले. त्यात लहुजी वस्ताद बी एक खूप मोठे पैलवान वस्ताद होते, ते त्यांच्या हाताखाली. मग मल्लविद्येच्या घडी करण्याकरता कुस्ती येते व्यायाम करण्याकरता ह्या देवळाच्या तालमीत येत होते. असे बरेच क्रांतिकारक इथे येऊन गेले. पण पूर्व भागात हा मागास झाला असल्यामुळं हे लोकांच्या पुढं आलेले नाही. त्यानंतर गणपत मामा आंबेकर यांनी तालमीची सूत्रे हातात घेतली. हातात घेतल्यानंतर ते इतके प्रचंड होते की 145 किलो वजन होतं, 6 फूट 3-4 इंच हाईट होती. आणि ते एवढे की त्यांनी भारतात खूप मोठ्या मोठ्या पैलवानांबरोबर कुस्ती केली. कल्लू गामाबरोबर त्यांनी प्रेक्षणीय कुस्ती झाली, त्यात विजयी झाले होते. ते भालजी पेंढारकर ज्या टायमाला ब्लॅक व्हाईट चित्रपट काढायचे त्या टायमाला त्या मुख चित्रपटात त्यांनी भूमिका करायचे, राक्षस, बलदंड शरीर असणारे सैनिक अशी कामं केली. मग त्यांनी अनेक पैलवान तयार केले. पण 1964-65च्या दरम्यान त्यांनी तालमीची सूत्रे विठोबा पांडुरंग मानकरांकडे दिले आणि ते वस्ताद झाले. त्यानंतर तालमीला इतका सुवर्णकाल आला की विठोबा मानकर यांनी, म्हणजे त्यांना आप्पा म्हणून ते अख्ख्या महाराष्ट्रात अख्ख्या भारतात फेमस होते. त्यांनी एवढे नामांकित पैलवान तयार केले की पहिले फळीमध्ये आमदार काशीनाथ खुटवड, ते मधुकर सातो, शांताराम सोनकर, नंतर बुवा भिलारे, दिना पांगारकर, नंतर नथू धायगावे असे नामवंत पैलवान, नंतर शिवाजी सोनकर, अनंत सोनकर हे ते. नंतर एक 68-69च्या दरम्यान हिरामन बनकर यांना 67 साली हिरामन बनकर यांना डुडुळगाववरून सायकलवर त्यांनी लहानपणी 8 वर्षाचं असताना आणलं. त्यानंतर जे त्यांनी मग तालमीत त्या टायमाला हिरामन बनकर, सुदाम काळे, विठ्ठल धायरकर, भगवान ढोणे, एकनाथ खुटवड, श्रीरंग तांगडे, नंतर जयशील घोपडे, बबन होईले, अशी एक फळी की पुणे शहरातून टीम बाहेर गावाला जायची असेल तर प्रत्येक गटामध्ये तालमीचा प्रत्येक गटामध्ये विजेता देवळाच्या तालमीतला पैलवान गादीवर मातीवर असायचे. जवळजवळ 18 गटामधली 11, 12, 13 मुलं ही तालमीकडून निवडली जायची पुणे शहराकडून. मग महाराष्ट्र केसरी हिरामन बनकर यांनी तालमीचा लौकिक असा वाढवला की दिल्लीपर्यंत ते सगळे दिल्लीचे पैलवान बी त्यांना घाबरायचे. हिरामन बनकर हा चारी बाजूनी कुस्त्या करणारा माणूस होता, त्या अण्णा म्हणून ते फेमस होते, हिरामन अण्णा म्हणून. ते खालचे डाव बी मारायचे आणि वरतून बी डाव मारायचे आणि मोठ्या वजनी गटामध्ये वरती डाव मारणारे पैलवान कमी असतात, पण हिरामन अण्णा बनकर यांनी नाही का वरती डाव मारण्या, ढाक, बाहेरची टांग, मुलतानी, छडी हे वरच्या बाजूने डाव मारून वरतून पैलवानांना टाकायचे. भारत केसरी भारत कुमार विजय कुमारला मुलतानी डाव त्यांनी दिल्लीमध्ये मारला. नंतर जगमिंदर हिंद केसरी, मंगल सिंग महान भारत केसरी, नंतर श्रावण कुमार, नंतर DYSP हरियाणाचा विश्वंभर सिंग, असे नामवंत पैलवानांना त्यांनी खूप म्हणजे त्यांचे नाव, त्यांची शिवाजी पाचपुते असो, दामू मंडले, बाळू पाटील कोल्हापूरचा, अशा असंख्य मल्लांना त्यांनी चितपट मारले. तालमीचं नाव अजून एक, आम्ही शालेय कुस्त्यामध्ये चॅम्पियन होतो, महाराष्ट्राला चॅम्पियन होतो, नॅशनल खेळलो. पण माझा 2 नंबर भाऊ जयवंत भाऊ विठोबा मानकर आत्ता वर्ष आलं वारलेले, ते बी चांगले नामांकित पैलवान होते. दत्ता हिरामन बनकर वारल्यानंतर त्यांचे चिरंजीव राहुल नाही विजय रूप विकी बनकर हे लहानपणी इथपर्यंत म्हणजे मोठ्या जोडीत जास्तपर्यंत इथंच होते. नंतर प्रॅक्टिस करता मुलं कमी पडायला लागल्यामुळे गुरुकुल असतात तालीम बिराजदार हरिश्चंद्र बिराजदार यांच्याकडे मामांकडे सरावाला गेले, ते बी महाराष्ट्र केसरी झाले विकी बनकर. नंतर आमच्या तालमीतला दत्ता शिंदे हा बाहुबली म्हणलं नशिबाने साथ नाही दिली, 2 वेळा उपमहाराष्ट्र केसरी झाला. आणि एकच की आमच्याकडे सकाळी 4:30ला तालीम चालू होती, रनिंग बिनिंग पर्वतीपर्यंत पळत जायचं, कधी क्रॉस कंट्री तळजाईपर्यंत, कधी मग सपाटी रनिंग, कधी डावा, आठवड्यातून 3 दिवस डावांची प्रॅक्टिस चालती आणि 3 दिवस म्हणजे ॲक्च्युअल म्हणजे आटीतटीची लढत चालती. हां, आणि मेहनत बिनत सगळं व्यवस्थित, खुराक बिराक सगळं लक्ष दिलं जातं. आणि याच्या पुढची योजना म्हणजे अशी आहे की इथं बांधकाम चालू केल्यानंतर आम्ही ही गुरुकुल पद्धतीने आम्ही तालमीचे हे करणार आहे. आम्ही ट्रस्टी लोक, त्या माझे सर्वात मी माझे लहान बंधू प्रताप मानकर ते आता पोलीस खात्यामध्ये क्राईम युनिट 2चे चीफ आहेत, खंडणी विरोधी पथकाचे, ते 8 वेळा नॅशनल झालेत. मग इथं आम्ही 4-5 मजली बिल्डिंग बांधून मॅटचा आखाडा, खानावळ म्हणजे एका साईडला जेवणाची सोय, डायनिंग रूम, मुलांच्या अभ्यासिकाचं, नंतर काय कॉन्फरन्स रूम, एक मजल्यावर सगळं ते राहणार. म्हणजे मुलांना नवीन नवीन पद्धतीचा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे जागतिक लेवलच्या पैलवानांच्या व्हिडिओ दाखवून हे ते मुलांची अभ्यासाची स्टडी रूम राहणार, मुलांच्या झोपण्याची जागा लेटेस्ट पद्धतीने ते नाही का आता लहान मुलांच्या हॉस्टेलमध्ये खाटा असतात ना काय एका त्या पद्धतीने. आणि जमलं तर जागा कमी पडली वाढली तर मुलींची मॅटवरती राहणार, असं नियोजन आहे. आता एक गेले आमचे चांगले मित्र होते खासदार, त्यांनी शब्द दिला होता की ही अख्खी तालीम मी माझ्या खर्चाने आणि गव्हर्नमेंटच्या ह्याच्यातून करून देईन. ते आमचं दुर्भाग्य ते आता नाही आहे सध्या घडीला, पण बाकीचे पुढारी लोक आम्हाला मदत करतील. त्या तालमीत खूप म्हणजे रमेश बागवे सारी आमदार गृहमंत्री माजी रमेश बागवे या तालमीत व्यायाम करायचे, शिवरकर, बाळासाहेब शिवरकर, थोपटे साहेब इथं आनंदराव थोपटे साहेब इथं संध्याकाळचे चिंचे तालमीत असले तरी संध्याकाळी इथं प्रॅक्टिसला यायचे. काशीनाथ खोटवड आमदार, नंतर आमदार सुनील शेळके यांचे वडील शंकरराव शेळके, त्यांचे चुलते हे बी या तालमीतले पैलवान. हां, आणि असे बापूसाहेब पठारे हे असे दानशूर लोक आहेत. ते आज काळाच्या ओघात ते मदत करतीलच. हां, कारण एवढे की आम्हाला ही तालीम म्हणजे कुठल्याही निस्वार्थ भावनेने, म्हणजे कोणाकडून फी नाही, काय नाही, काय नाही, जा कुस्तीचं वैभव वाढत जाण्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहे. आमची वंशावळी आम्ही इथं संशोधन केंद्रामधनं काढली, तर आम्ही पूर्वीच्या काळात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज बी हे तिकडे क्षत्रिय, हे आम्ही अयोध्येचे रहिवासी, दरबदल करत करत आम्ही महाराष्ट्रात पूर्वीचे म्हणजे 1000 वर्ष आले महाराष्ट्रात आमचं वास्तव्य आहे. काही जण राजस्थान, काही नागपूरचे भोसले असे, आणि आमचं नाव पूर्वी घाडगे, पण छत्रपतींच्या काळामध्ये आमच्या पूर्वजांनी खूप खूप मोठी न होणारी कामगिरी केली, म्हणून पूर्ण मानाचा त्यांना मानाने सत्कार झाला. म्हणजे पायातल्या मोजडीपासून अंगरखा, रत्नजटित जडित कट्यार, सुवर्णमूठ असलेली तलवार, सोन्याचं कडं आणि फेटा आणि त्याला सोन्याचा कंदील एवढा मान मिळाला म्हणून मानाचे मानकरी म्हणून मानकर नाव पडले. आणि पूर्वीपासून लढाया हे ते आमच्याकडे कोकणची सुभेदारी होती मानकर घराण्याकडे. त्यानंतर 3.5 वतन मावळातलं होतं, म्हणजे पानशेत खोरं, हा म्हणजे खडकवासल्याचा वरचा भाग, हे 3.5 वतन. तर आमच्या घराण्यात पूर्वीपासून मल्लविद्येची आवड. आमचे खापर पंजोबा असो, पंजोबा असो, यांनी नामांकित पैलवान होते त्या टायमाला. नंतर आमचे आजोबा पांडुरंग मानकर आणि त्यांचे बंधू गणपतराव मानकर यांची मुलं बबनराव गणपतराव मानकर हे भारतात त्या टायमाला कुठले त्या टायमाला पदकं नव्हती, कुठलीही गादा नव्हती. त्या काळामध्ये भारतात ते बिनजोड पैलवान म्हणून ओळखले जायचे. नंतर त्यांचे 2 नंबर भाऊ आमचे चुलते दत्तात्रय उर्फ आप्पा साहेब मानकर हे बी खूप नामांकित पैलवान होते पुणे शहरातील. आणि त्या नंतर आमचे वडील त्यांनी 8 विठोबा पांडुरंग मानकर यांनी जुन्या शिवाजी आखाड्यामध्ये 8 कुस्त्या मैदानी केल्या आणि सगळ्या निकाली मारलेल्या आहे. फक्त एकच कुस्ती त्यांची त्यांच्या लग्नानंतर झाली, ती फक्त बरोबरी सुटली 40 मिनिटं कुस्ती होऊन, नाही तर 8ही कुस्त्या त्यांनी मारल्या, एवढे नामांकित पैलवान होते. नंतर त्यांचे म्हणजे मग आमचे दीपक मानकर भाऊ मानकर असतील, मी विश्वास, प्रताप, जयवंतराव कैलासवासी, हे सगळी पिढी पैलवानी क्षेत्रातच आहे. आता आम्ही तालमीची सूत्र बघतोय. आणि तालमी एक गोष्ट सांगायची, हिरामन मानकरांनी ज्या टायमाला कुस्तीला सुरुवात केली, पहिला शिवाजी आखाडा डेक्कनचा, तिथं आता टेनिस कोर्ट आहे, तिथं पहिली दत्तू घेणं, दत्तू भिंताडे, नंतर श्रीरंगा बोले ह्यांना मारलं. नंतर 1970-71ला शिवाजी स्टेडियमची स्थापना झाली जुन्या बाजारात, त्या टायमाला शिवाजी पाचपुतेला मारलं. त्यानंतर तिथं त्यांनी असंख्य म्हणजे विजयाची परंपराच राखली. पण 1974ला ठाण्याला महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन झालं, त्या टायमाला उजव्या पायाच्या घोट्यामध्ये त्यांचा घोट्याला खूप इजा झाला होती, म्हणजे सुजला होता आणि घोट्यातनं पाय निखळत होता. बँडेज पट्टी बांधून त्याच्यावर निकॅप लावून त्यांनी दगडू करमरकर सारखे 4-5 पैलवान मारल्यानंतर महाबली त्या टायमाला 125 किलो वजन असलेला टोपांना गोजगे त्यांनी सातपारला मुंबईला मारलं होतं, पण ती कुस्ती दिली नाही. एवढ्या महा काय बलभीम पैलवानाला बाय फॉल म्हणजे वरतून धुंगणी या डाव वरतून आणून असा टाकला की मातीचा धुराळा असा उडाला होता की पब्लिक येडे झाले होते की पायाला लागलेले असताना बी एवढा मोठा हिरामन अण्णा बनकरांपेक्षा 25-26 किलो वजन असलेल्या पैलवानाला एवढ्या लिलाय डाव डाव कसा लागल्यानंतर कसा बसतो त्याचं लोकांना प्रत्यंच आले. वजन आणि कुस्तीचा काही संबंध नाही. तुम्ही किती चपळ आहे काय आहे त्यावर त्याच्यावर कुस्ती अवलंबून आहे. तुम्ही समय साधून समोरचा माणूस कसा खेळतो त्याप्रमाणे तुम्हाला कुस्ती करावी लागते. त्याचं ते उत्तम उदाहरण म्हणजे टोपण्णा जोजगेल यांना हिरामन बनकर यांनी अशा अप्रतिम डाव मारलं की त्यांना टोपण्णा जोजगेला त्यातनं वाचण्याचा कुठलाही चान्स मिळाला नाही. त्यानंतर 1976 साली हिरामन बनकरांचा पाय बरा झाल्यानंतर 1976ला अकलूजला सगळ्यांना मारून शिवाजी पाचपुतेबरोबर फायनलला आली. त्या शिवाजी पाचपुतेबरोबर त्यांनी विजय मिळवून महाराष्ट्र केसरी गदा जिंकली. नंतर त्यांनी दामू म्हणले ते बाळू पाटील हे मारले. पण दिल्लीला ज्या टायमाला महान भारत केसरीच्या स्पर्धा झाल्या 75ला, त्या टायमाला विजयकुमार पैलवान की त्या सामन्यामध्ये हिरामन बनकर यांनी खूप नामांकित पैलवानांना मारलं आणि सेमी उपउपांत्य फेरीमध्ये विजयकुमार की त्यांनी एका महिन्यामध्ये भारत कुमार भारत केसरी या दोन गादा जिंकल्या होत्या. आणि तो ग्रॅज्युएशन एखादा बिल्डर कसा, बिल्डरची तब्येत कशी असते, त्याचे त्याचे सिक्स पॅक, दंड, मांड्या, छाती आणि देखना. आणि त्यांनी सतपाल बरोबर 4 वेळा कुस्ती झाली, त्यात त्याने सतपाल पैलवानला तिकडे 2 वेळा त्यांनी मारलं, 2 वेळा सुटली होती. त्या कुस्ती बघायला सुनील दत्त, दिलीप कुमार, संजय गांधी, मेनका गांधी, खूप राज्यपाल गिरी बिरी भरपूर राजकारणी लोक दिल्लीचे सगळे हजर होते. ती कुस्ती इतकी अप्रतिम झाली की एकदा स्टेजवरून ती कुस्ती खाली पडली होती. तर हिरामन बनकर यांची डाव्या बोट आहेत ना पुढचे भाग ते वरच्या बोटावर सरले होते असे. मग ती बोट करगोट्याने बांधून ओढून ती बांधली. मग परत कुस्ती चालू झाली आणि असा डाव बसला की हिरामन बनकरांचा तो एवढा पॅटर्न डाव की बाहेरची टांग जी बसली चड्डी लावून की अप्रतिम की वरतून बाय जाग्यावर चित मारला विजयकुमारला. मग विजयकुमारांना मारल्यानंतर सगळ्या भारतभर हिरामन बनकर यांचं नाव तुफान गाजलं. असे नावं आता आठवत नाही. ह्या तालमीतून हजारो पैलवान तयार झाले. पण ह्या तालमीच्या मातीचा असं वैशिष्ट्य, मारुतीचा असा आशीर्वाद आहे की ह्या तालमीतला कुठलाही मुलगा असा कुठलाही गैरमार्गाला लागलेला नाही. सगळे कोणत्याही कोणत्या राजकारणात आहे, कोण गिव रोड कॅन्टोन्मेंट बोर्डाचा उपाध्यक्ष सुभाष सुदाम भाऊ काळे झाले, धैर्यशील खोपडे PDC बँकेचे व्हाईस चेअरमन झाले. आणि मेन गोष्ट, ह्या तालमीत व्यायाम करणारे किती पैलवान आमदार झाले. काशीनाथ खुटकर, रमेश बागवे, बाळासाहेब शिवरकर, आनंदराव थोपटे इथं व्यायाम करायला यायचे. ते ज्येष्ठ काँग्रेस नेते, फार म्हणजे त्यांनी खूप वेळा मंत्रिपद भूषवलं. असा तालमीच्या मातीचा इतिहास आहे. हां, त्यामुळे कुठलाही एक माल मुलगा सगळे कष्ट करून हे ते खातात. हां.
मित्रांनो, देवळाच्या तालमीतील या मल्लांनी अनेक देशांतर्गत स्पर्धा, महाराष्ट्र केसरी सारख्या स्पर्धा देखील गाजवल्यात. स्वातंत्र्य लढ्याच्या काळात तर ही तालीम क्रांतिकारकांसाठी अत्यंत महत्वाची होती. पुण्यातील गंजपेठेतील भागात असणाऱ्या या तालमीला एकदा नक्की भेट द्या. गोष्ट पुण्याची या भागामध्ये इथेच थांबूयात आणि भेटूयात पुढच्या भागात एका नवीन जागेसह.